रोहिणी नक्षत्राला पंचवीस मे पासून सुरुवात झाली असून राज्याच्या काही भागात मान्सूनपूर्व पाऊसही झाला आहे. मान्सून वेळेआधीच केरळात पोहोचला असून लवकरच तो महाराष्ट्रात धडकेल असा हवामान खात्याने अंदाज व्यक्त केल्याने खरीप पेरणीपूर्वी कामे आटोपून शेतकरी बियाणे आणि खते खरेदी करण्याच्या तयारीला लागला आहे. मात्र मागील आठवड्यात नांदेड येथे कृषी अधिकारी आणि पोलिसांनी धाड टाकून मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्यांचा साठा पकडल्याने तसेच किनवट तालुक्यात बोगस खताचा साठा जप्त करून संबंधितावर गुन्हे दाखल केल्याने बियाणे आणि खताची खरेदी करण्याबाबत शेतकऱ्यात संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र त्यांना मार्गदर्शन करणारे माहूर येथील कृषी अधिकारी कार्यालय केवळ एक बांबू आणि शिपायावर चालत असल्याने तसेच पंचायत समितीचे कृषी अधिकारी कार्यालय कुलूपबंद असल्याने त्यांच्या अडचणीत अधिक भर पडली आहे. माहूर तालुक्यात डी ए पी खताचा तुटवडा पडला आहे. या तालुक्यातील बहुतांश शेतकरी सारखणी येथून खते आणि बियाणे खरेदी करतात. मागच्या वर्षी मदनापूर येथील ज्ञानेश्वर टनमने यांनी सारखणी येथून खरेदी केलेल्या सोयाबीन बियाचे बियाणे उगवले नसल्याने त्यांचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे बी बियाणे आणि खताच्या खरेदीबाबत शेतकरी काळजीत पडला आहे. त्यांच्यात समुपदेशनाची जबाबदारी असलेले तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समितीचे कृषी अधिकारी नांदेडला बैठक किंवा दौऱ्यावर असल्याचा सबब पुढे करून वेळ मारून नेत असल्याने तसेच त्यांचे अधीनस्थ कर्मचारी आणि अधिकारीही तोच कित्ता गरवत असल्याने माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना वाली कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.